नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे वांगी लागवड तंत्रज्ञान. तर मंडळी, वांगे लागवडीसाठी हवामान, जमीन, वेगवेगळ्या जाती, वांग्याची लागवड कशी करावी, खत आणि पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं, आंतरमशागत, काढणी आणि उत्पादन, तसेच कीड व रोगाचं व्यवस्थापन कसं करावं याबद्दलचा हा सविस्तर व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, महाराष्ट्रामध्ये वांग्याची लागवड सर्वच जिल्ह्यामध्ये करतात आणि वांगी बाजारामध्ये वर्षभर उपलब्ध असतात. वांगी सर्वांना आवडणारी फळभाजी आहे आणि या पिकामध्ये अ, ब आणि क ही जीवनसत्व आणि लोह तसेच प्रथिने यांचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर म्हणजे पुरेशा प्रमाणात असते. वांग्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत आणि पांढरी वांगी ही मधुमेह असलेल्या रोग्यांना गुणकारी आहेत. आता यासाठी हवामान बघितलं तर या पिकाची साधारणपणे 13 ते 21 अंश सेल्सिअसच्या तापमानामध्ये चांगली वाढ होते. वांग्यास कडाक्याची थंडी मानवत नाही. या पिकाला कोरडे आणि थंड हवामान चांगले जाणवते. जमीन जर बघितली तर या पिकासाठी मध्यम, कसदार आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी जमीन लागते आणि नदीकाठची गाळाची जमीन वांग्याचे भरघोस उत्पादनासाठी अनुरूप मानली जाते. आता याच्या जाती अनेक आधुनिक जाती आहे, अनेक विद्यापीठांनासुद्धा काही नवीन जाती शोधलेल्या आहेत. तर काही जाती ज्या आहेत जसा मांजरी गोटा, वैशाली, रुचिरा, प्रगती, कृष्णा, कल्पतरू, पुसा अनमोल, ABV 1, ABV 10, Anuradha, Shevaiya, Arkanidhi, Arka Nilkanth, Phule Harit, Aruna अशा कितीतरी जाती आहेत. आता वांग्याची लागवड करायची असेल तर मंडळी आपल्याला माहिती आहे का तिन्ही हंगामामध्ये करता येते. खरीपामध्ये जून जुलै, रब्बीमध्ये ऑक्टोबर आणि उन्हाळी जर बघितलं आपण तर जानेवारी फेब्रुवारी हंगामात करतात. 1 हेक्टर लागवडीसाठी साधारणतः 500 ते 600 ग्रॅम बियाणे लागते. पेरणीपूर्वी बियाण्यास 3 ग्रॅम थायरम प्रति किलो लावावे. वांग्याची रोपे गादी वाफ्यावर तयार करून नंतर मुख्य शेतामध्ये लागवड करावी. जमिनीची पूर्व मशागत करून सरी वरंबे तयार करून घ्यावेत. सरी वरंबा पद्धतीने लागवड 60 बाय 60 सेंटीमीटर किंवा 75 बाय 75 सेंटीमीटर अंतरावर करावी. आता खते बघितले तर या पिकासाठी सर्व मशागतीच्या वेळेस 25 ते 30 गाड्या शेणखत जमिनीमध्ये मिसळून घ्यावे. या पिकासाठी 100 किलो नत्र, 50 किलो स्फुरद आणि 50 किलो पालास प्रति हेक्टरी द्यावे. यापैकी अर्धे नत्र आणि संपूर्ण स्फुरद आणि पालास हे लागवडीच्या वेळी द्यावे. उर्वरित राहिलेले अर्धनत्र एका महिन्यानंतर द्यावे. तर रोपांची मुख्य शेतामध्ये लागवड केल्यावर लगेच पाणी द्यावे. खरीप हंगामामध्ये आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. रब्बी हंगामात 10-12 दिवसाच्या अंतराने तर उन्हाळी हंगामामध्ये 4 ते 5 दिवसाच्या अंतराने पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. आणि ज्यांच्याकडे ठिबक सिंचन आहे, सूक्ष्म सिंचन आहे किंवा आधुनिक सिंचन प्रणाली आहे त्याचा उपयोग केला तर वांग्यामध्ये भरघोस आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन घेता येतं.
वांग्याची आंतरमशागत जर बघितली तर या पिकासाठी 1 ते 2 खुरपणी करून झाडाला माती लावली किंवा भर दिली तर चांगले असते. काढणी आणि उत्पादन बघितलं तर रोपाच्या लागवडीनंतर साधारणतः 10-12 आठवड्यांनी फळं तयार होतात आणि फळं कोवळी चकचकीत असतानाच काढणी करावी. रब्बी हंगामामध्ये उत्पादन जास्त मिळते, त्या खालोखाल खरीप आणि उन्हाळी हंगामामध्ये मिळते. प्रति हेक्टरी उत्पादन 250 ते 300 क्विंटल मिळते आणि संकरित जातींचं जर बघितलं तर 400 ते 500 क्विंटलपर्यंत प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. कीड आणि रोगांचा विचार केला तर यामध्ये शेंडा आणि फळं पोखरणारी आळी असते. आळ्या सर्वप्रथम शेंडा पोखरतात आणि त्यामुळे शेंडा वाळतो. या आळीच्या नियंत्रणासाठी मोनोक्रोटोफॉस 36 WSC 70 milli, cypermethrin 20 milli 100 milli पाण्यामध्ये मिसळून फवारावे किंवा ट्रायकोग्रामा या परोपजीवी किडीचा हेक्टरी 1 लाख कीटक या प्रमाणात वापर केल्यास चांगला उपयोग होतो. आता पाने गुंडाळणारी आळी हिचं नियंत्रण करायचं असेल तर आळ्या ह्या पानांचा गुंडाळा करतात आणि या किडीच्या नियंत्रणासाठी कार्बोरिल 10% भुकटी 20 किलो प्रति हेक्टरी धुरळावी. तुडतुडे, फुलकिडे आणि मावा याच्या नियंत्रणाचा विचार केला तर ह्या किडी पानाचा रस शोषून घेतात आणि या किडीच्या नियंत्रणासाठी एंडोसल्फान 35 EC 290 milli किंवा मॅलेथिऑन 50 EC 500 milli 250 litre पाण्यामध्ये मिसळून प्रति हेक्टरी फवारावे. यावरील रोग जर बघितले तर बोकड्या आणि पर्णगुच्छ या रोगामुळे वाढ खुंटते, पाने लहान आणि बोकड्या आल्यासारखे दिसतात आणि वांग्यावर त्याचा प्रसार तुडतुड्यामुळे होतो. पावसाळ्यामध्ये हा रोग मुख्य दिसून येतो आणि या रोगाच्या नियंत्रणासाठी मोनोक्रोटोफॉस 36 WSC 15 milli व ॲक्रामाइन 5 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून रोपे 5 मिली बुडवून लावावीत किंवा कार्बारिल 50% आणि कार्बनडायझिम 10 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. मररोगसुद्धा वांग्यावर अतिशय महत्त्वाचा आहे आणि हा रोग जमिनीतील फिजोरियम या बुरशीमुळे होतो. खालची पानं पिवळी पडून जळून जातात व झाडांची वाढ खुंटते. या किडीच्या नियंत्रणासाठी 20 ग्रॅम कॉपर ऑक्सिक्लोराईड किंवा डायथेनियम 45 किंवा 10 लिटर पाण्यामध्ये मिसळून फवारावे. वांगं हे सुद्धा नगदी पीक आहे आणि अनेक शेतकऱ्यांना याच्याबद्दल अतिशय चांगला अनुभव आलेला आहे आणि वांग्यामुळे लाखो रुपयाचं उत्पादन घेणारे शेतकरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे. तर मंडळी, शेतकऱ्यांनीसुद्धा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जर वांग्याची लागवड केल्यास तर नक्कीच मोठ्या प्रमाणावर आर्थिक लाभ होईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आमची माती आमची माणसं या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.